नमस्कार. नुकतेच राजगडावर काही पर्यटकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची बातमी आपल्यासमोर आलेली आहे. परंतु खरं तर मधमाशा या कधीही स्वतःहून हल्ला करत नाहीत. जेव्हा त्यांच्या पोळ्याला कुठला तरी धोका असतो तेव्हाच त्या संबंधित व्यक्तीवर हल्ला करतात. परंतु त्यांच्यासाठी धोका काय असतो, तर जेव्हा आपण निसर्गामध्ये जातो, गडावर फिरायला जातो, तेव्हा आपण आपल्या अंगावर कुठल्याही प्रकारचा उग्र वास असलेलं द्रव्य, पावडर काहीही लावलं नाही पाहिजे, कारण त्याचा वास खूप दूरपर्यंत त्या मधमाशांना येतो आणि त्यामुळे त्यांना वाटतं की आपल्या पोळ्याला आता धोका आहे, कारण तो वास जो असतो त्यांच्यासाठी धोकादायक आहे. त्यामुळे त्या संबंधित व्यक्तीवर हल्ला करतात. त्यामुळे लक्षात ठेवा की कधीही निसर्गात जाताना किंवा गडावर जाताना तुम्ही कुठल्याही उग्र वासाचं तेल, पावडर, परफ्यूम अजिबात वापरू नका आणि तरच निसर्गामध्ये जा, अन्यथा मग तुम्हाला कुठेतरी मधमाशांचा हल्ला सहन करावा लागेल. धन्यवाद.